छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी. हिमथडीच्या तटाना ह्या तटाना ह्या तटाना ह्या, हिमथडीच्या तटाना ह्या यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानेला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
छत्रपती शिवाजी महाराज की.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळ्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला.
हो देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
धन्यवाद. कार्यक्रम इथे परिपूर्ण झाला. तत्पूर्वी ज्यांनी 3 तास आपलं मनोरंजन केलं त्यांची ओळख होणं फार गरजेचं असतं, त्यामुळे मी सुरुवात करतोय. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक कलाकारासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आम्ही जरा खाली बसलो तर बरं होईल, जेणेकरून आमचे कलाकार दिसतील ना. तर ज्यांनी कीबोर्डची साथ दिली म्हणजे सप्तसुरांची ही संगत आम्हाला दिली ते म्हणजे कुणालजी चेंदवणकर. एकदा जोरदार टाळ्या कुणाल दादांसाठी होऊन जाऊ द्यात. त्याचप्रमाणे हलगी, संबळ, ढोलकी, ढोलक सगळंच आपले मास्टर घेऊन बसतात, म्हणजेच आपले संकेत चव्हाण. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि इथे इतके सुंदर वाद्यवृंद हा बसलाय आणि त्यामध्ये आमचे महेश मेस्त्री सुद्धा आमचा हिरा आहे सप्तसुरांचा. एकदा महेश मेस्त्रींसाठी जोरदार टाळ्या. आणि एक खास ओळख म्हणजे अशी आहे की आपला हॅशटॅग रिदमवाला जर आपण इंस्टाग्राम चॅनल बघितलात तर आमचा मित्र गौरव साळवी ज्याने साथ संगत दिली या सप्तसुरांना, जो आमचा खूप आधीचा मित्र आहे, जुना मित्र आहे, त्या जोरदार टाळ्या गौरवसाठी सुद्धा होऊन जातात. त्याचप्रमाणे ज्याची ढोलकी कडाडते, नाचवते, डोलवते तो म्हणजे अजित फोंडके. एकदा अजित दादांसाठी जोरदार टाळ्या. आणि महाराष्ट्रात असा एकही ऑर्केस्ट्रा नाही ज्या ऑर्केस्ट्रामध्ये दोघांनी वाजवलं नाहीये. शशांक प्रभू आणि शिवाजी शिलीमकर, एकदा दोघांसाठी देखील जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे गोड गळ्याची गायिका म्हणजे कोकिळा एकदा स्नेहा तांबेच्या एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आणि सप्तसूर ती बोलताना गाताना सोबत घेऊनच फिरते म्हणजे दीपिका दणदणे, एकदा दीपिका त्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आमच्यासाठीचा लाडका आमचा प्रल्हाद दादा म्हणजे सिद्धेश शिंदे, एकदा जोरदार टाळ्या प्रल्हाद सिद्धेश दादासाठी. आणि या दोघांची ओळख करणं म्हणजे आवाजातच एक वेगळी जादू आहे, आवाजच कडाडतो. एकदा अजय रणपिसे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. याआधी 2 चित्रपटांना संगीत दिलंय, आज देखील एका गीताला संगीत देऊन त्यांनी अजून एक नवीनच उपक्रम आपल्यासाठी सादर केला. आणि त्याचप्रमाणे पुढच्या 22 फेब्रुवारीला आपल्या मित्राचा एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतो, एकदा जोरदार टाळ्या अजयसाठी सुद्धा. आणि आपला राजू मोरे म्हणजेच सूर नवा ध्यास नवाच्या पाचव्या पर्वातील टॉप 7 मध्ये असणारा आपला लाडका मित्र राजू मोरे, एकदा जोरदार टाळ्या दादासाठी होऊन जाऊ द्या. आणि स्वामींचं प्रेम असं आहे की त्याची स्वामींची इतकी भक्ती आहे की गावी असायचा आणि स्वामींची ओढ देखील असायची, पण स्वामींमुळेच आमचे ऋणानुबंध जुळले. आणि ह्या स्वामींचा कार्यक्रम आम्ही भेटल्या क्षणी तू ये गायला असं म्हटल्यावर दादाने मला होकार दिला, त्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. आणि इतकी सुंदर साऊंड सिस्टीम आजच्या या कार्यक्रमाला लाभली आपले विकीदादा पतियान आणि अविदादा, एकदा जोरदार टाळ्या दोन्ही ऑपरेटरांसाठी आणि आपला निनाद दादा सुद्धा. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे संगीत संयोजक म्हणजे आपले संकेत दादा, आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे संयोजक ज्यांनी हा कार्यक्रम बांधला, आम्हा कलाकारांना एकत्र घेतलं, ते म्हणजे सुहास दादा बागवे, एकदा जोरदार टाळ्या. आणि ज्यांनी विशेष भूमिका आजच्या या कार्यक्रमात साकार केली ते म्हणजेच हर्षद सुतार आणि आपले दादा म्हणजे ज्यांनी छत्रपती शिवरायांची भूमिका केली, त्याचप्रमाणे ज्यांनी मगाशी काठीनं घोंगडे देखील नृत्य केलं ते म्हणजे आपले सतीशदादा हांडे. त्या सतीशदादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आणि खरं तर आणि त्याचप्रमाणे साहिलचा राजा हे यूट्यूब चॅनल आहे आणि ते आपल्या सुद्धा लाईव्ह दृश्य दाखवत होते, यूट्यूबवर हा कार्यक्रम लाईव्ह सुरू होता, ते देखील निनाद सावंत आपले धन्यवाद. तर साई बाबांच्या कृपेने आणि स्वामींच्या मायेने ही सुरुवात आमची झाली आहे आणि सुरुवात अशीच कायम राहणार आहे. आणि तुमचं प्रेम मिळतं एकदा जयेश दादा आपला लाडका माझा भाऊ आणि ताई दर्शनात या दोघांचे देखील आभार. आणि आई म्हणजे माझी नम्रता काकी बोलतो मी त्यांना, वहिनी आपल्या सर्वांच्या लाडक्या, आणि दादा ज्यांनी आपल्याला एवढे वर्ष मायेने जपलं त्या दोघांचे देखील मनपूर्वक आभार, कारण ते दोघं आहेत म्हणून हे कार्यक्रम होत आहेत, बरोबर की नाही? धन्यवाद. हा कार्यक्रम इथेच परिपूर्ण झाला आणि तुम्ही या कार्यक्रमाला आभार दिलात, धन्यवाद. सच्चिदानंद प्रस्तुत साई सुजय निर्मित हा कार्यक्रम जर तुम्हाला हवा असेल, हे सप्त सूर माझे, त्या कार्यक्रमाचे कार्ड्स आमच्या जवळ आहेत, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल्य भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अपने अपने माता पिता की. धन्यवाद.